11वी प्रवेश प्रक्रियेतील तांत्रिक अडचणीमुळे विद्यार्थी व पालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यानंतर राज्याच्या माध्यमिक शिक्षण विभागाने सुधारित वेळापत्रक जाहीर केले आहे. पूर्वी 21 मे पासून सुरू होणारी 11वीची प्रवेश प्रक्रिया आता सोमवार 26 मे पासून सुरू होणार आहे. नव्या वेळापत्रकानुसार 26 मे ते 3 जून या कालावधीत विद्यार्थ्यांना 11वी प्रवेशासाठी नोंदणी करता येणार आहे. याच कालावधीत विद्यार्थ्यांना आपल्या पसंतीचे महाविद्यालय निवडता येईल. त्यानुसार साधारणतः 9 दिवस ही प्रवेश प्रक्रिया सुरू असेल. प्रवेश नोंदणी झाल्यानंतर 5 जून रोजी पहिली जनरल गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. तसेच 6 ते 7 जून या तारखांना विद्यार्थ्यांना हरकती नोंदवून तक्रार करता येणार आहे. तसेच 8 जून रोजी अंतिम गुणवत्ता यादी अर्थात फायनल मेरिट लिस्ट जाहीर होईल. त्यानंतर लगेचच 9 ते 11 जून या कालावधीत विद्यार्थ्यांना मिळालेल्या महाविद्यालयात प्रवेश निश्चित करता येईल. 10 जून रोजी विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत लॉग इनमध्ये महाविद्यालय तपशील उपलब्ध होईल. तसेच फेरीनिहाय कट ऑफ पोर्टलवर उपलब्ध केला जाईल. 19 ते 18 जून या कालावधीत दुसऱ्या फेरीतील विद्यार्थ्यांसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू होईल. 20 जून रोजी दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागांची यादी जाहीर केली जाईल.